आज सुधागडमध्ये कोणी मोठं बैल राहिलेलं नाही. तर महाराज आहे तो पण आमच्या नात्यातला आहे, त्याच्याबरोबर आम्ही गाडी खेळू शकत नाही. आणि जो चिमण्या होता त्याला आम्ही दोन याला मारलेलं आहे.
तालुक्यामध्ये टॉपचे बैल इथे आहेत. चिमण्या आहे, महाराज आहे, तिकडे पवन आहे, पण चिमण्याचं नाव खूप टॉपला होतं. आम्ही विचार केला की आपण बाहुल्या आणून एक शरद करूया आणि पहिल्यांदाच शरद अशी झाली.
बिनजोड क्षेत्रात सलग अठ्ठावीस गुलालचे मानकरी असलेल्या मंगेशदादा यांच्या नखऱ्या व राजाची ही मुलाखत. मित्रांनो, जशी मथुर व महबूबची गाडी फेमस, तशीच सुधागड तालुक्यात नखऱ्या व राजाची ही जोडी व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. असंख्य अशी बक्षिसे व बिनजोड क्षेत्रात मिळवलेल्या बादल्या घराच्या संपूर्ण भोवती आहेत व या बैलांनी घराची शोभा वाढवलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अ, सुधागड तालुक्यामध्ये एक अ, नवीन बैलांची, म्हणजे नवीन तर नाही म्हणता येणार, परंतु नावाजलेली बैल आहेत, अशा बैलांची एक मुलाखत घ्यायला आलोय. नमस्कार दादा, अ, आपला परिचय काय?
नमस्कार. परिचय म्हणजे मंगेश दगडू वालगुडे.
अ,
आपली घरची म्हणजे घरची बैल आहे.
तर दादा आपल्या बैलांचं सर्व नाव सांगा.
हा नखरे आहे, हा नखरे आहे, सुरुवातीपासून पलतोय, बारीक असण्यापासून आपल्याकडे पलतोय.
अच्छा. आणि तो बैल
हा राजे आहे, हा आपण आपण म्हणजे आता याला दीड वर्ष झाला आणलेला, व्यापाऱ्यापासून आणलेला आहे.
तर दादा आता कसं चाललंय यांचं सीझन?
हा नाही, यांचं एक एक नंबर खांदा, आता दोन्ही बैल सारखी पलतय.
तर मित्रांनो, तर त्या दादांचा जो बिनजोडचं क्षेत्र आहे त्यामध्ये या दोन्ही गाडीचा दबदबा आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. दादा काय गुलाल वगैरे कसे काय चालले त्या गाडीचे गुलाल?
आज परत आपल्या बैलांना सत्तावीस गुलाल लागोपाठ भेटलेले,
अं, म्हणजे कंटिन्यू सत्तावीस गुलाल
सत्तावीस गुलालचाच मानकरी नखरे आहे.
आणि नखरे आणि राजा आपली घर.
नखरे राजा स्वतःची घरची गाडी.
बरं, नखरेला खरेदी वगैरे कुठं केला होता?
आज नखरेला आम्ही आम्ही म्हणजे एक आम्ही आमच्या ड्रायव्हर आणि मी आम्ही एका शेतकऱ्याच्या घरनं आणलेले आहे, बाजारातनं नाही.
आणि हा, आणि राजाबद्दल काय सांगाल?
राजाबद्दल सांगितलं, नखऱ्या पण हा बाजारातून आणलेला आहे, पण तो बारीक बच्चा आत्ता आणलेला आहे,
या गटाला वगैरे कधी नेलेली काय ना?
नेलेले आहे गटाला.
तर गटाचं वगैरे काय? हो.
गटात नेलेले होते, पण ते बैल कमी पडल्यामुळे तो बैल जास्ती पळाला नाही. सुधागडमधलंच तर आता मोठा बैल तर कोण राहिलेलं नाही इथे. आज सुधागडमध्ये कोणी मोठं बैल राहिलेलं नाही. तर महाराज आहे तो पण आमच्या नात्यातला आहे, त्याच्याबरोबर आम्ही गाडी खेळू शकत नाही. आणि जो चिमण्या होता त्याला आम्ही दोन याला मारलेलं आहे, स्पष्ट आहे.
तर दादा म्हणजे तुमच्या आठवणीतली सर्वात मोठी याद आणि चांगली झालेली शर्यत कुठली तुमच्या नखऱ्याची?
हा सुधागडमध्ये नकरीची आणि चिमण्याची गाडी आमची जी झाली ती सुरुवातीमध्ये आमची स्वप्नातली गाडी पहिली झाली आमची.
तर दादा किती झगड्यात तरी ती गाडी मारली काय?
ती दोन तीन छकड्यांनी गाडी टाकलेली, टॉपचीच गाडी होती.
म्हणजे ती टॉपचीच गाडी होती का त्या टायमाला?
हा चिमण्या टॉपचाच होता,
मग दादा त्यावेळी काय काय सांगाल त्या त्यावेळीचा आनंदाबद्दल काय सांगाल? म्हणजे एवढी टॉपची त्या टायमाला गाडी मारली.
त्यामुळे टॉपची गाडी मारली, त्यामुळे आम्हाला नकऱ्याचा आम्हाला अनुभव नव्हताही. आम्ही आणि आमच्या भावाने बैल आणल्यामुळं त्याच्यामुळे आम्ही तो बैल धरला.
ती टॉपची गाडी आपली तीन छकड्याने चिमण्याला टाकलेली.
तर दादा म्हणजे आता सुधागड तालुक्याच्या व्यतिरिक्त म्हणजे घाटाला अनेक बैल पडतात, तर बकासूर झाला, मथुर झाला किंवा सर्जा किंवा सुंदर झाला, तर त्या बैलांमध्ये तुम्हाला पैरा वगैरे आला या या व्हिडिओच्या माध्यमातून, तर तुम्हाला म्हणजे पैऱ्यासाठी नवीन नवीन मोठी बैल अजून त्याबद्दल काय सांगा म्हणजे पैऱ्यासाठी?
हा बरोबर. पहिलं पहिल्यासाठी आला तर आपण नखऱ्या पळू शकतो त्यांच्या गाड्यात. त्यांची म्हणजे असं इच्छा आहे आमची, जर मोठ्या बैलाच्या गाड्यात आमचा बैल जावा, एक वेळ तरी पळावा, ही आमची इच्छा आहे.
तर दादा स्पीडला वगैरे कसं सांगा, म्हणजे खालना ग- म्हणजे बैलाला कुठला कसा स्पीड कसा आहे बैलाला,
त्याला चारी खांदी टाका तरी तो सारखा स्पीड लावणार.
म्हणजे खालून ते वरपर्यंत म्हणजे एकदम स्पीड लास्ट पर्यंत आहे.
खालून खालून हा खालून तेवढं परत हा लास्टपर्यंत थोडं मध्यंतर कमी होतो, पण सुरुवातीला पुढं नंतर दोऱ्यावर वाढतो.
तर दादा तुम्हाला हा बैलगाडी क्षेत्राचा म्हणजे किती वर्षापासून तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात?
ही आमची तिसरी पिढी आहे.
म्हणजे तुमची लगातार तिसरी पिढी.
हा तिसरी पिढी आहे. बाबा आजोबा बाबा बाबा नंतर बाबा चुलते पण गेले.
तर आतापर्यंत कधी एकदम किती शर्यती झाल्या नखऱ्याच्या या सीझनला, एक पण गाडी नाही पडली आजपर्यंत.
अठ्ठावीस सत्तावीस शरद लागोपाठ नखरे राजाचे झालेले आहेत. एक पण गुलाल नाही पडलेला.
तर दादा आपल्या गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण असतं?
आज अनेक वर्ष आलं माझ्याकडे ड्रायव्हर एकच माणसं, आमचा मंगेश मामा म्हणून एकच ड्रायव्हर गाडीवर पळतो, गाडीवर हाकलतो.
तर दादा काय सांगाल, कसं आहे बैलांबद्दल काय सांगाल? एवढे वर्ष तुम्ही गाडीवर बसताय, काय अनुभव बैलांचा तुम्हाला या?
आपला एकच बैल हा पहिल्यापासून इकडं नकऱ्या म्हणून, त्याला जेवढा बैल चांगला टाकणार तेवढा बैल चांगलाच बैल.
स्पीड वगैरे कसं आहे म्हणजे दादा गाडीला सांग.
स्पीड स्पीड बैलाला आहे खालून वरपर्यंत आहे, पण देव दगडापासून जास्तच गाडी वाढ.
तर दादा आता एवढ्या वर्ष तुम्ही गाडी हाकलताय, तर तुमच्या मते तुमच्या मते आवडीची शर्यत कोणती झालेली की तुम्हाला म्हणजे खरंच चांगली वाटलेली?
आता आमची एकच शर्यत झालेली आहे, नकरी आणि भावल्या.
हा.
ही गाडी बऱ्याच वर्ष बिनजोडला बोलत होती सुधागडमध्ये, पण ह्या वर्षी तिला लगातार तीन वेळा तरी गुलाल दिला नाही.
तर दादा काय सांगाल, म्हणजे वैशिष्ट्य काय सांगाल गाडी चालवताना की काय करायला लागतं जेणेकरून गाडी आपली गुलालात राहील त्यासाठी?
गुलालाचा विषय काय नाही, जर बैल जर पळाली नीट तर गुलालातच राहते.
छकडी छकडी पण आण.
बैलाचा एक विषय असा आहे का बैलाला जेवढा बैल चांगला टाकणार तेवढीच गाडी मारणार बैल.
तर दादा आता तुमच्याकडे येतो परत, नियोजनामध्ये कोण कोण असतं म्हणजे बैलाला शर्यतीला न्यायचं म्हटलं म्हणजे?
नियोजन
हो दादा या.
आमचे जे सुधीर भाऊ, एक मिनिट आहे, सुधीर भाऊ आमचे माझे भाऊच आहेत मोठे. काही म्हणजे त्यांना शर्यतीचा गंधच नव्हता, त्यांना शर्यतीचा गंधच नव्हता. तेही आपण एक भावळ्या म्हणून बैल उतरवला त्यांच्या खर्चाने, त्याच्यामुळे नखरे आपला फुल पळायला लागला. त्यांना शर्यतीचा अजिबात मुळात गंधच नव्हता आणि ते आता शर्यतीमध्ये उपलब्ध आहे.
तर तर मित्रांनो म्हणजे भावल्या बैलाचे मालक येते. तर दादा तुम्ही कसा केला होता, म्हणजे तुम्हाला त्या टायमाला ती गाडी चिमण्याची गाडी म्हटलं म्हणजे आता तर टॉपची गाडी होती, तर त्या टॉपच्या गाडीसाठी तुम्ही कसं नियोजन केलं काय?
हा
विषय असा आहे की मी एक दीड वर्षापासून, एक दीड वर्ष अगोदर मला थोडंसं शर्यत शर्यतीचा छंद लागला. हे आमचे ड्रायव्हर मामा, आम्ही सगळेजण मामा बोलतो, त्यांचं नाव मंगेश गायकवाड आहे.
बरोबर.
आणि त्यांना मला त्यांनी मला छोटी बैलं घेऊन दिली.
हा
त्यानंतर एक सहा महिन्यांनी आम्ही बाहुल्या उतरवला.
माझ्याकडे बाहुल्या उतरवला आणि तालुक्यामध्ये टॉपचे बैल इथे आहेत. चिमण्या आहे, महाराज आहे, तिकडे पवन आहे. पण चिमण्याचं नाव खूप टॉपला होतं. आम्ही विचार केला की आपण बाहुल्या आणून एक शरद करूया आणि पहिल्यांदाच शरद अशी झाली की तालुक्यामध्ये त्या बाहुल्याच्या गळ्यात आमच्या मंगेश वालगुडे साहेबांचं हा नखऱ्या एवढा जोमाने पळाला की तालुक्यात आजपर्यंत टॉपला नाव ठेवलंय. आणि आज टॉपला गाडी आहे ती मंगेश वालगुडे आणि सुधीर वाघमारे यांचा बाहुल्याच आहे. त्यांचा हात नाही धरू शकत. मी आज एवढं सांगतो की मला शर्यतीचा अनुभव नाही, पण आज माझ्याकडे ह्यांच्या ह्या दोघांच्या ह्यांनी माझ्याकडे स्वतःची पाच बैल झाली आहेत. आज स्वतःकडे माझ्याकडे पाच बैल आहेत आणि ती पाच बैल मी शर्यतीमध्ये हाकलतोय. हे याला
तर दादा, तुम्ही पहिल्यांदाच म्हणजे बाहुल्या उतरवला आणि पहिल्यांदाच त्यांनी तुम्ही एवढी टॉपची गाडी मारली, त्या टायमाचा तुमचा आनंद वगैरे कसा होता?
आनंद तर पूर्ण मला तर झालाच, पण माझ्यापेक्षा माझा मामा, आम्ही सगळेजण मामा म्हणतो इथे मंगेश गायकवाड, मंगेश वालगुडे, आणि पूर्ण तालुक्याला आनंद झाला की टॉपची गाडी ही मारली यांनी. कारण नखऱ्या पण त्याच रेसमध्ये होता, फक्त नखऱ्याला एक बैल नव्हता म्हणून तो आपण बैल उतरवला खाली आणि ती गाडी आपण मारली. आज तालुक्यामध्ये त्या बैलाला मला वाटतं तीन ते चार वेळा आपण हरवलेला आहे. चिमण्याला असू द्या, इथे पवनला पण आता मध्ये एक दोन आठवड्यापूर्वी पवनला पण आपण हरवलेला आहे आपल्या बैलांनी.
तर दादा, आतापर्यंत एवढ्या गाड्या झाल्या, परंतु आपल्या गाडीचा गुलाल पडला का नाही पडला?
नाही नाही गुलाल कधीच पडला नाही. फक्त एक मध्यंतर काय झालं, बैल आजारी असल्यामुळे एकदा बैल बैलाचा गुलाल पडला. चिमण्या होता सोबत आमच्या अपोजिट, चिमण्या आणि पक्षा म्हणून होता. बैल आजारी असल्या कारणाने ती गाडी आमची पडली. मला वाटतं ती पाचवी का सहावी शर्यत होती, पण त्याच्या अगोदर आपण चांगल्या पद्धतीचा गुलाल घेतलाय. आणि आत्ता सध्याला बघायला गेलं तर बाहुल्यापेक्षा इथे आमच्या तालुक्यात नावाजलेला बैल इथे नखरे आहे, इथे राजा आहे, सतत गुलाल घेतायत.
तर दादा, तुम्ही नखरे आणि राजा बैलाबद्दल काय सांगाल?
आणि नखरे आणि राजाबद्दल नेहमी आम्हाला प्रेम आहे. एक आपुलकीची भावना आहे की ज्या वेळेला आम्ही तालुक्यामधून शर्यतीला बाहेर इतर तालुक्यामध्ये जातो त्यावेळेला आम्ही सोबतच असतो सगळेजण. माझी बैल असतील, मंगेश वालगुड्यांची असतील, त्यावेळेला आमचा ड्रायव्हर इथे मामा असेल, इथे विठ्ठल ड्रायव्हर आहे, तिकडे आमच्याकडे नवीन एक ड्रायव्हर आमच्याकडे चांगल्या पद्धतीची गाडी हाकलतायत. काय तर आम्ही ज्या वेळेला दुसरे इतर तालुक्यात जातो त्यावेळेला आमचं पहिल्यांदा वालगुडेपासून सुरुवात होते की मंगेश वालगुडे नखऱ्या मालकाचे, नखऱ्या बैलाचे मालक, इथपासून आमची ओळख होते पुढे. कारण आमची ओळख आम्हाला कोण ओळखत नाही तिथे अड्ड्यामध्ये, कारण आम्ही नवीन क्षेत्रात आहोत त्याच्यामुळे. पण पहिल्यांदा जी आमची जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये जी ओळख होते ही मंगेश वालगुडेंमुळे होते आणि इकडे मामा आमचे ड्रायव्हर आहेत त्यांच्यामुळे होते.
तर मामा, तुम्ही आता या ड्रायव्हर क्षेत्रात आहात, तर किती वर्षापासूनचा तुम्हाला अनुभव आहे या क्षेत्रामध्ये?
माझं आत्ता तर वय चाळीस आहे, तर मी पंधरा वर्षापासून ही छकडी दाखवतो.
दादा, काय सांगाल सगळ्या क्षेत्राबद्दल?
समोर
ह्याच्यामध्ये म्हणजे काय, मला तो छंद लागलेले बैलांपासना. माझे वडील पण छकडी पहिले हाकलायचे, तर सांगायचे हा बैल कसा पळतोय, कसा नाही, कुठला पळणार आहे, कधी पळणार आहे, कसं हाकलायला पाहिजे. ह्या गोष्टीने आपण पण त्यांचे बघून हाकलायला लागलेलो.
तर दादा, तुम्ही लहान वयापासून या बैलगाडी क्षेत्रात आहेत, ड्रायव्हरबद्दल काय सांगाल? म्हणजे काय ड्रायव्हर म्हणजे आता अनेक ड्रायव्हरांचे अपघात वगैरे होत असतात, तर त्यामध्ये काय नवीन बदल घडून आले पाहिजे ड्रायव्हरसाठी, जेणेकरून आपल्या लोकांना पण फायदा होईल, त्याबद्दल काय सांगाल?
ड्रायव्हरचं तर कुठल्याच नुकसान झालं नाही पाहिजे. ड्रायव्हरचं माझ्याकडनं तर अजूनपर्यंत नुकसान कुठलाच नाही झालं. माझ्या पाठीमागे लय भरपूर गाड्या लागलेल्या होत्या मला पाडायसाठी. काय एकदा काय पडला, काय हातबीत मोडला तर हा घरी बसून राहणार, नखऱ्या राजा किंवा तो भावल्या पळणार नाही, आमच्या ड्रायव्हरच्या ताब्यात येणार. पण असं आपण कधीच खोटे केलेलं नाही त्यांच्याविषयी, तर आपला कधीच आजपर्यंत खोटं झालेलं नाही.
दादा, आता नखऱ्या आणि अं, बाहुल्या ही टॉपची गाडी होती, म्हणजे अनेक लोकांची इच्छा असतात, तुम्ही गाडीवर सतत बसत असतात की तुम्हाला कुठे ना कुठेतरी काय ना काहीतरी बोलून गाडीवर टाळायचं, गाडीवर बसण्याने टाळायचा प्रयत्न करणे, असे नवीन बदल होत असतात, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आपल्या नाही त्यांच्या जर काय डोक्यात जर असं ह्याला काय करायचं तर ते बिंदास ओपन चॅनल द्यावा, बैलांच्या बरोबर असताना द्यायचा, सरळ समोरासमोर करावा. बैलांच्या ह्याच्यामध्ये येईल तर आपण पण त्यांना चॅलेंज कधी पण देऊ शकतो.
तर दादा, आता नखरे आणि राजा ही टॉपची गाडी आता म्हटलं तर सुधागड झाल्यावर काय हरकत नाही, पण अजून कुठली टॉपची गाडी आहे ह्या तालुक्यात जी तुम्हाला अजून मारायची इच्छा वगैरे काय?
सुधागडमध्ये टॉपची गाडी राहिलीच नाहीये नखऱ्याखाली.
म्हणजे नखरे. तर मित्रांनो, दादा दादांचा पोरगा आपल्यासोबत आहे. दा काय सांगशील दादा आपल्या बैलांबद्दल?
कारण आता ही घरच्या गाडीला तर कुठली टॉपची गाडीच राहिली नाही.
म्हणजे काय तुला काय वाटतं बैलांबद्दल आपल्या आता एवढे सतत गुलाल घेतात त्याबद्दल काय सांगशील तू?
बॅक टू बॅक सत्तावीस गुलाल घेतलेत नखऱ्या राजाने आणि आज दोन शर्ती आहेत नखऱ्याच्या.
म्हणजे आज अं, कुठल्या आज आज कुठल्या श आ- आ- अड्ड्यामध्ये शर्यती आहेत आपल्या?
हा आमच्या इथलंच औंढा आहे, औंढा म्हणून नावातल्या गावात गेला, दर मंगळवारी असतो.
तर अं, दादा, आता तू वडिलांप्रमाणे तू पण पुढे आता नाद जोपासतोय, तर काय बोलशील त्याच्याबद्दल, या नादाबद्दल?
तर नाद येतो करायलाच पाहिजे.
बैलगाडी क्षेत्रामध्ये काय म्हणजे आता आपण बैल सांभाळतोय, त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे आपला व्यवसाय वगैरे बघ- बघून व्यवसाय हा नाद केला पाहिजे, त्याबद्दल काय सांगशील?
आता तर अजूनपर्यंत पप्पाच बघतायत शर्तीचा, फक्त आपण जायचं.
अं, काका, तुम्ही काय सांगाल त्या त्याला म्हणजे तुम्ही काय य- युवा पिढीला काय सांगाल की कशा प्रकारे हा बैलगाडी क्षेत्र बघितलं पाहिजे?
आम्ही जोपर्यंत केला नाद हा माझ्या बाबांपासना तो बास केला, आता त्यांनी ह्याच्या पुढचं शिक्षण त्यांनी चालू करावं, हा नाद केला पाहिजे.
म्हणजे शिक्षणा करता करता नाद केला पाहिजे आणि नाद
तर आम्हाला हा हा तर आम्ही केलाय तो आता सोडून द्या विषय.
हा नेतोय ना.
म्हणजे
ह्याच्या पुढची पण स्पीड जरा म्हणजे मा- मागच होणार आहे. त्यांनी शिक्षण करून त्याची नोकरी करून त्यांनी हा नाद करावा. म्हणजे
तर आता दादा, आपल्या घरी एवढा टॉपचा बैल आहे, तर महाराष्ट्रातला आता जे नामांकित बैल आहे त्याबद्दल तुला कुठल्या बैलासोबत आपला बैल पळावा अशी तुझी इच्छा आहे आतुरतेने?
मला तर अजूनपर्यंत सुंदर सोबत पलावा इच्छा आहे.
निंबाळकर सरांच्या सुंदर सोबत पळायची इच्छा आहे. अर्थातच मित्रांनो, बैलाला अतिशय खूप आणि सुंदर स्पीड आहे. गटाला देखील गाडी च- पळाली आहे, परंतु थोड्या कानामात्रामध्ये गाडी मार खाते. नक्कीच ही गाडी आपल्याला बिनजोड व्यतिरिक्त गटामध्ये पण नक्कीच आपल्याला गुलाल प- लवकरच पाहायला भेटेल. तर दादा, पिढ्यानपिढ्या हा तुमच्या घरामध्ये नाच चालला, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता पिढ्यान पिढ्या ते चालूच राहणार ना पुढे.
म्हणजे तर तुमच्या नातवानी कसं काय केलं पाहिजे बैलगाडी क्षेत्रामध्ये पुढं, त्याबद्दल काय सांगाल?
आता ते जे आकलन करीन तो करीन.
तर आता दादा, तुमच्या एवढ्या घरात टॉपचा बैल आहे, तर त्या बैलाबद्दल काय सांगाल, नखऱ्याबद्दल?
त्याच्याबद्दल काय नाही, तो चांगला आहे बैल.
म्हणजे तुमच्या सर्व इच्छा त्यांनी पूर्ण केल्यात काय?
सगळे सगळे.
म्हणजे बिनजोडला तुम्हाला कुठल्या बैलासोबत त्याला पायरा वगैरे करून पळवायचा आहे काय?
कुठल्याही बैलाच्या गळ्यात टाकायची नाही पडणार.
पण कमी नाही पडणार? तर मित्रांनो, हा बैल आहे नखरा त्यांचा.